गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल स्कुलला विजेतेपद, आंतर अकादमी आंतरराज्य स्पर्धा. बेळगाव मानस फाउंडेशन उपविजेता, मॅजिक चतुर्थ. पिछाडीवरून येत जिगरबाज खेळ करून स्थानिक गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल स्कूल अ संघाने बेळगावच्या मानस स्पोर्ट्स फाउंडेशनला तीन एक असं नमवून विजेतेपद पटकावलं. युनायटेड स्कूल ब संघाने बेळगावच्याच मॅजिक स्पोर्टिंगला सडन डेथवर सात सहा असं हरवून तिसरा क्रमांक मिळवला. युनायटेडचा धीरज कुरबेट्टीने स्पर्धावीराचा बहुमान पटकावला. येथील गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनमार्फत गेले दोन दिवस एम आर हायस्कूलच्या मैदानावर ही पंधरा वर्षाखालील आंतर अकादमी आंतरराज्य फुटबॉल स्पर्धा सुरू होती. अंतिम सामन्यात पाचव्याच मिनिटाला मानस स्पोर्ट्सच्या अर्जान बडेघोलने युनायटेड स्कूल अच्या बचावपटूतील गोंधळातील फायदा उठवत पहिला गोल करून खळबळ माजवली. त्यानंतर युनायटेडने अधिक सूत्रबद्ध खेळ करत चढाया वाढवल्या. अठराव्या मिनिटाला युनायटेडच्या आलोक पाटीलने मैदानी गोल मारून बरोबरी साधली. मध्यंतरानंतर युनायटेडचे वर्चस्व कायम राखत चाळीसाव्या मिनिटाला स्वरूप शेटकेने संघाचा दुसरा गोल करून आघाडी दोन एक अशी वाढवली. शेवटच्या टप्प्यात धीरज कुरबेट्टीने तिसरा गोल करून विजेतेपदावर शिक्कामोर्तब केलं. दरम्यान तिसऱ्या क्रमांकाच्या लढतीत निर्धारित वेळेत एक एक तर टायब्रेकमध्ये चार चार बरोबरीत सामन्यात युनायटेड स्कूल ब संघाने मॅजिकवर सात सहा अशी मात केली. विद्याप्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष अरविंद कित्तूरकर, अभियंता दयानंद परमणे, दीपक मोहिते, उद्योजक तुषार विचारे यांच्या हस्ते विजेत्यांनी बक्षिसं देण्यात आली. यावेळी अमृत महोत्सवी वर्षानिमित्त श्री कित्तूरकर, समन्वयक सूरज हनिमनाळे यांचा सत्कार झाला. युनायटेडचे उपाध्यक्ष सुरेश कोळकी, संचालक संभाजी शिवारे, प्रशांत हिरेमठ, अनिल कोले, यासीन नदाफ, सुलतान शेख यांच्यासह खेळाडू, पालक, प्रशिक्षक उपस्थित होते. स्पर्धा संयोजक दीपक कुप्पनवार यांनी प्रास्ताविकात स्पर्धेचा आढावा घेतला. आदर्श दळवी यांनी आभार मानले. ललित शिंदे यांनी सूत्रसंचालन केलं. स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट स्पर्धावीर धीरज कुरबेट्टी, युनायटेड स्कूल अ, गोलरक्षक हसनेन नालबंद, मॅजिक बेळगाव, बचावपटू सुमित परनोरी, युनायटेड स्कूल ब, मध्यरक्षक रियान पटवेगार, बेळगाव मानस स्पोर्ट्स, आघाडीपटू आलोक पाटील, युनायटेड स्कूल अ. स्पर्धेचे वयचोरी विरुद्ध लढा हे घोषवाक्य होते. वयचोरीच्या किडीमुळे क्रीडा क्षेत्राचं मोठं नुकसान होत आहे. त्याकरिता प्रबोधन या स्पर्धेच्या निमित्तानं करण्यात आलं. गडहिंग्लज, बेळगाव, सोलापूर, मिरज येथील खेळाडूंना वयचोरी टाळण्याची आणि खऱ्या जन्मतारखेसह स्पर्धांचं खेळाडूवृत्तीने सहभागी होण्याची शपथ देण्यात आली.